मथुरेच्या बाजारी चाललोय बघ.
मग जा ना ग.
पण कसं जाणार?
का, काय झालं ग?
त्यासाठी तुझी तर गरज होती ना मावशी.
म्हणजे मथुरेच्या बाजारात जायला तुम्हाला या मावशीची गरज लागलेली आहे बघ.
अगं होय.
होय ना? मग पोरीनो, मी काय म्हणते, बाजाराला जायची तुमची तयारी झाली काय ग?
होय मावशी, झाले तर.
मग एक काम करा.
काय करू ग?
एक एक नंबर लावा.
कशासाठी ग मावशी?
अगं पोरीनो, तुम्ही काय घेतलंय काय नेसलंय ही बाजारची लोक विचारणार कुणाला ग?
तुला बघ.
मग ते सांगायला नंबर लावा.
मग असं बोलला.
अगं कसं?
बरं ऐक मग.
हा.
मावशी, मी घेतलंय छास.
वव. अगं तू घेतलंस छास.
मावशी, मी घेतलंय छास.
वव. अगं तू घेतलंस छास.
मावशी, तुझ्यापेक्षा दिसते की नाही खास?
काय ग? एकदम झक्कास. हो माग. बाई चंद्रा, तुझी वाट बघतात पोरा 10-15.
अगं अशी बघू देत बघ.
होय ना? अगं बाई, तू काय घेतलंयस ग?
अगं अशी सांगितलंच पाहिजे.
अगं तू कधी सांगतेस, ही बारकी पोरा वाट बघताय.
ऐक बघ.
हा.
मावशी, मी घेतलं ताक.
अगं तू घेतलंस ताक.
मावशी, मी घेतलं ताक.
तू घेतलंस ताक.
आणि मावशी, तू सगळ्यांसोबत जाऊन मग.
काय ग? अगं ही सगळी उभी आहेत ती पोरा वाट बघतायत, मावशी कधी खाली वागते.
अगं अशी तसं नाही ग.
मग कसं?
पाया पडायला ग.
असं होय? मग देवा चांगल देवा वाचले मी. झालं तुझा? हो माग. बाई मीरा, आता पुढे ये जरा.
बोल मावशी.
अगं तू काय घेतलंयस?
सांगायलाच हवं.
मग अगं तू पण सांगितलंच पाहिजे.
बरं ऐक मग.
हा. हा.
मी घेतले लस्सी.
अगं तू घेतलीस लस्सी.
मी घेतले लस्सी.
तू घेतलीस लस्सी.
सांग ना मावशी, दिसते मी कशी?
एकदम भारी. हो माग. बाबा, आता आमची ही मेन गवलन आहे बायो.
का गं मावशी?
काय ग?
कशाला हाक मारलास?
अगं पोरीनो, आता आपण सर्व बाजाराला निघालोय, मग काय घेतलंय काय घेतलंय सांगायला नको का ग?
अगं मावशी, सांगितलंच पाहिजे.
काय? अगं तू कधी सांगतेस, ही मोठी पोरा वाट बघताय.
बरं ठीक आहे मावशी आई.
हा.
अगं मावशी, मी की नाही घेतलं लोणी.
वो. अगं तू घेतलंस लोणी.
अगं मावशी, मी की नाही घेतलं लोणी.
वो. तू घेतलंस लोणी.
आणि माझ्याकडे पाहू नका कोणी.
भावानु, पोरानं डोलं बंद करा, हिच्या चाक पडल. झालं तुझं घेऊन?
होय मावशी.
हो, आता मागे. अगं राधा, हे बघ, तुम्ही काय घेतलंय काय नेसलंय बाजारच्या लोकांना कळलेले आहे.
अगं होय मावशी.
होय ना? मग आपण वेळ न करता निघूया का ग मथुरेच्या बाजाराला?
चल मग मावशी, जाऊया.
चला तर मग.
अगं राधा, आता असं अचानक एक एक थांबायला झालं तरी काय ग?
अगं मावशी, मी काय म्हणते, आम्हा पोरी पोरीने विचारलं, पण तू घेतलंस का नेसस का सांगितलं नाही.
काय ग? होय. होय. मी होय? अगं पोरीनो, आता मी म्हातारी.
होय. काय बोलली?
अगं मी आता म्हातारी, माझा कशात काय आणि फाटक्यात पाय.
अगं मावशी,
आणि माझ्या मालाला इथं काय टोपीवाला म्हातारा बसलाय तो तरी विचारेल काय?
अगं मावशी, तुला आता कोण विचारणार आहे ग?
काय? म्हणूनच म्हणते आता माझं काय घेऊन बसलंय.
तरी पण सांगितलंच पाहिजे बघ.
तरी पण सांगायला पाहिजे.
होय.
मग पोरीनो मी पण घेते. मी आज काय घेते?
काय घेते?
आता आजकाल दिवस कसले आहेत का?
गरमीचे.
गरमीचे ना, म्हणून मी पण आज असा माल घेते. अगं साचार बोट,
हा.
अंगठ्या एवढं मोठ, खाली बघू नको, अंगठ्या माझ्या वर आहे.
अगं मावशी, तो दिसलाच नाही बघ.
वर बघशील तेव्हा दिसेल ना. अगं साचार बोट, अंगठ्या एवढं मोठं, आन दिसाया आणि दिसाया लाल भडक. खाली बघू नको, माझी साडी फक्त थोडी लाल आहे.
तीच बघते बघ मावशी.
तुम्हाला समजला?
नाही ग मावशी.
खरंच राधे तुला नाही समजला?
नाही ग.
अगं पोरीनं तुम्हाला तरी समजलं काय का? नाही. अगं मी काय घेते, सहा चार बोट, अंगठ्या एवढं मोठं आणि दिसाया लाल भडक, म्हणजे अशा माझ्या मालाचं नाव, अशा माझ्या मालाचं नाव आईस्क्रीम.
मावशी, एवढूस सांगायला एवढा उशीर?
काय ग? कारण चोकोबार आहे
म्हणूनच.
तुम्हाला समजलं मी काय घेतले?
होय मावशी.
मग आता आपण वेळ न करता निघूया का मथुरेच्या बाजाराला?
थांब ग मावशी, तुला कसली घाई लागले का एवढी?
आता परत काय झालं? अगं बघ ना, सूर्य डोईवरती येतोय आणि ऊन सुद्धा वाढत चालला, आपल्याला निघायला हवंय.
अगं होय मावशी, तरी पण मी थांब म्हणते बघ.
होय ना? काय ग?
अगं मावशी,
अगं मावशी, जाण्यापूर्वी जरा लक्ष दे. दीपक श्रीपद गुरव, वेरोली बुद्रुक गावचे गावकर यांच्याकडून मावशी तुझ्यासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने नाव घ्यायचं आहे.
म्हणून काय म्हणते बघा, खुर्चीवर खुर्ची डब्बल खुर्ची, खुर्चीवर खुर्ची डब्बल खुर्ची, आणि दीपक गुरुवांचं नाव घेते, तुम्ही माझं परश्या आणि मी तुमची आरची.
तसेच मावशी कैलासवासी जानकी सीताराम भोवड यांच्या स्मरणार्थ संतोष सीताराम भोवड यांच्याकडून 50 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तसेच देवा स्वप्नील पाल्लेकर, देवा स्वप्नील पाल्लेकर यांच्याकडून सुद्धा मावशी तुझ्यासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्यांचंही मावशी सुंदर असं नाव घ्यायचं आहे.
साखरेचं पोतं सुईने वसवलं, साखरेचं पोतं सुईने वसवलं आणि देवारामांचं नाव घेते, पण त्यांनी पावडर लावून फसवलं.
तसेच मावशी कुमारी गोजिरी कैलास उर्फ गोप्या कोत्रे, कुमारी गोजिरी कैलास उर्फ गोट्या कोत्रे यांच्याकडून तुझ्यासाठी 300 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. आणि गोट्या कोत्रेंचं.